Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
या आळेफाट्यावर एक प्रसिद्ध गाड्या व्यवसाय म्हणजे गा गाड्यांचे व्यापारी म्हणून प्रसिद्ध आहेत असे संजू शेठ आहेत. संजू शेठ आज बैलांच्या मिरवणुकीत धमाल करत नाचलेत. संजू शेठ, काय सांगाल तुम्ही आज आनंद?
एकदम आनंद वाटला आणि बैलपोळा आज पहिल्यांदा एवढा मोठा आमच्या गुंजाळवाडी साजरा झाला. आणि सगळ्यात मेन प्रश्न म्हणजे गुंजाळवाडी सर्वात जास्त बैल आहेत आमच्या आजपर्यंत हा पाहायला मिळाली.
म्हणजे सगळ्यात जास्त बैल आज तुम्हाला पाहायला मिळाली. बैलांची जर शेकडोंची संख्या होती आणि त्याच्या मागे ट्रॅक्टरचीही मिरवणूक काढली, हे असं दोन्हींचं गणित काय?
आणि आणि गुंजाळवाडीत सगळ्यात वैशिष्ट्य अण्णा म्हणजे गुंजाळवाडीत सगळ्यात जास्त बैलगाडा शौकीन मालक जास्त आहेत आमच्या, याचा आम्हाला आदर्श आहे तो आमच्या वाडीचा आम्हाला.
म्हणजे बैलगाडा शौकीन आहेत आणि बैलांबरोबर ट्रॅक्टरचीही मिरवणूक काढली.
हा, ट्रॅक्टरची पण भव्य मिरवणूक काढली.
म्हणजे आता हा बैल पोळा बी म्हणता येईल आणि ट्रॅक्टर पोळाही म्हणता येईल.
हा, पण मेन आमचा बैलपोळा आहे. बैलपोळा एवढी आमच्या त्या तालुक्यात एवढी बैल नसतील एवढी आमच्या गुंजाळवाडीत आहे.
म्हणजे तालुक्यात सगळ्यात जास्त बै बैलांची जर संख्या पाहिली तर आपल्या गुंजाळवाडीत आहे.
गुंजाळवाडी जास्त आहे आमच्या.
खरं तर संजू शेट्टी एक वेगळी माहिती दिली का जुन्नर तालुक्यात सगळ्यात जास्त बैलांची संख्या बैलगाडा शौकीन असलेल्या ह्या आपल्या गुंजाळवाडीत पाहायला मिळाली. शेतकरी बळीराजाने आनंद उत्सव साजरा करायचा म्हणून ट्रॅक्टरनीही शेतीची मजा केली जाते आणि बैलांच्या मदतीनेही शेतीची मशागत केली जाते. मशागतीचा आनंद उत्सव जो असतो तो बैलपोळ्याला करतो आणि बैलपोळ्याला त्या येथल्या गुंजाळवाडीच्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर बैलांची तर मिरवणूक काढली, त्याबरोबर ट्रॅक्टरांची मिरवणूक काढली आणि आनंद उत्सवात जे कधी मिरवणुकीत नाचले नाही बैलांपुढं, पण आज पाहिलं तर धमाल केली. अशी धमाल आपल्याला तालुक्यात पाहायला मिळाली नाही. अशीच धमाल वर्षभर कायम सातत्याने घडत राहो, बळीराजा सुखी हो. Suresh Bhujbal, A B news network, Gunjalwadi.